श्रीमद भागवत महापुराण स्कंद पहिला अध्या दहावा श्रीकृष्णाचे द्वारकेला गमन शौनकांनी विचारले आपले परंपरागत राज्य बळकवण्याची इच्छा असलेल्या अतताईचा नाश करून धार्मिक शिरोमणी महाराज युधिष्ठरांनी आपल्या बंधूसह कशाप्रकारे राज्य केले आणि कोणकोणती कामे केली कारण बंधुवधाच्या दुःखाने राज्यभोगाविषयी ते विरक्त होते सूत म्हणाले संपूर्ण सृष्टीला पुनरुचिजीवित करणारे भगवान श्रीकृष्ण परस्परातील कलाग्रणीने दग्न झालेल्या कुरुवंशाला अंकुरित करून आणि युधिष्ठराला राज्य सेवासनावर बसवून प्रसन्न झाले भीष्मा आणि श्रीकृष्ण यांनी केलेल्या उपदेशाच्या श्रवणाने युधिष्ठराच्या अंतकरणात विज्ञानाचा उदय झाला आणि त्याचे सर्व संशय फिटले भगवंताच्या आश्रयाला राहून समुद्रापर्यंतच्या साऱ्या पृथ्वीचे ते इंदळाप्रमाणे शासन करू लागले भीमसेन शेण आदी त्यांचे बंधू त्यांच्या आज्ञांचे पूर्णपणे पालन करीत होते युधिष्ठराच्या राज्यात आवश्यकतेनुसार भरपूर पाऊस पडत होता पृथ्वी सर्व आवश्यक वस्तू उत्पन्न करीत होती दुधाने पुष्ट झालेल्या सड्याच्या गायी प्रसन्नतेने गोशा दुधाने भिजवत होत्या नद्या समुद्र पर्वत वनस्पती वेली आणि औषधी प्रत्येक ऋतूत आपापल्या वस्तू भरपूर प्रमाणात राजाला देत होत्या अजा शत्रू महाराज युधिष्ठिरांच्या राज्यात कोणत्याही प्राण्याला कधीच को आधी व्याधी तसेच दैविक भौतिक आणि आत्मिक क्लेश होत नसत आपल्या बंधूंचा शोक नाहीसा करण्यासाठी आणि बहीण सुभद्रीच्या प्रसन्नतेसाठी श्रीकृष्ण काही महिनेपर्यंत हस्तिंना पुरातच राहिले जेव्हा त्यांनी युधिष्ठिराकडे द्वारकेला जाण्याचा परवानगी मागितली तेव्हा राजाने त्यांना अलिंगन देऊन संमती दिली त्यांना प्रणाम करून भगवंत रथावर बसले आणि समवयस्कर लोकांनी त्यांना अलिंगन गेले तर कनिष्ठांनी नमस्कार केला त्यावेळी सुभद्रा द्रौपदी कुंती उत्तरा गांधारी धूतराष्ट्र युसु कृपाचार्य नकुल सहदेव भीम धौम्य सत्यवती स्त्रिया हे सर्व श्रीकृष्णावरील कृष्णावरील प्रेमामुळे त्यांचा विहार सहन विरह सहन करू शकले नाहीत भगवत सत्पुरुषाच्या संगतीने ज्यांना दुरसंगत सुट सुटला ते विवेकी पुरुष भगवंताचे मधुर मनोहर यश केवळ एक वेळ ऐकल्यावरही त्यांना सोडू शकत नाही तर मग त्यांचं भगवंताचे दर्शन स्पर्श त्यांच्याशी संवाद करणे तसेच त्यांच्याबरोबर निद्रा घेणे उठणे बसणे आणि भोजन करण्याचे त्यांचे हृदय भगवंतांना संपूर्ण समर्पित झाले होते असे पांडव त्यांचा विराह सहन करू शकतील अंतकरण द्रवलेले ते पापण्या न मिटणाऱ्या नेत्रांनी भगवंताकडे पाहत स्नेहबंधनाने विहळ होऊन ते जातील तिकडे जात होते श्री, श्री कृष्ण घरून निघते वेळी त्यांच्या बंधू पत्न्यांचे नेत्र दुखित अंतकरणामुळे अश्रूंनी भरून आले होते परंतु प्रवासात त्यांना अपशकुन होईल या भीतीने मोठ्या प्रयत्नांनी त्यांनी आपले अश्रू आवरून घेतले भगवंताच्या प्रस्थानाच्या वेळी मृदुंग शंख भिरी वीणा ढोल धुंदुरी न नगारे घंटा दुदंबी इत्यादी वाद्य वाजू लागले भगवंताच्या दर्शनाच्या लालसेने कुरुवंशातील स्त्रिया प्रसादाच्या गच्चीवरूनच जाऊन तिथूनच प्रेम लज्जा व मंद हास्ययुक्त नेत्रांनी भगवंतांना पाहात पाहत पाहत त्यांच्यावर पुष्पवृष्टी करू लागल्या त्यावेळी भगवंताच्या प्रिय सखा अर्जुनाने आपल्या प्रियतम आप आप श्रीकृष्णाचे मोत्याची झालर लावलेली रत्नझडीत दांड्या असलेली पांढरी शत्र आपल्या हातात घेतले होते उद्धव आणि सात्यकी सुंदर चौऱ्या ढाळीत होते भगवान श्रीकृष्णावर वाटेत चारी बाजूंनी पुष्पवर्षा परुछ होत होती हे दृश्य अत्यंत मनोहर होते ठिकठिकाणी ब्राह्मणांनी दिलेले सत्य आशीर्वाद कानावर येत होते ते आशीर्वाद सुगुण भगवंतांना अनुपरूप होते कारण त्यांच्यामध्ये सर्व गुण होते परंतु निर्गुण भगवंताला अनुरूप नव्हते त्यांचे चित्त भगवान श्री कृष्णामध्ये रममान झाले होते अशा हस्तिनापुरातील कुलीन स्त्रिया आबापसात अशा गोष्टी करीत होत्या की त्यांच्याकडे सर्वांचे कान आणि मन लागून राहिले होते त्या म्हणत होत्या ज्यावेळी सत्व रजतम हे सृष्टीचे मूळ तीन गुण सुद्धा राहत नाहीत जीव आणि जीवात्मा ईश्वरात लीन होऊन जातात आणि मह आदि आदी समस्त शक्ती आपले मूळ कारण जे अव्यक्त त्यात निद्रा घेतात सख्यानं अशा प्रलयाच्या वेळीसुद्धा सुद्धा आपल्या अद्वितीय हो निर्विशेष स्वरूपात स्थित राहणारे हेच ते सनातन परम पुरुष होत त्यांनीच पुन्हा आपल्या नामरूपरहित स्वरूपात नामरूपाच्या निर्माणची इच्छा केली आणि त्यांच्यातच अंशभूत जीवांना जी मुहात पाळते आणि सृष्टीची रचना करण्यास प्रवृत्त होते त्या आपल्या कालशक्तीने प्रेरित केलेल्या प्रवृत्तीचे अनुसरण किती केले तसेच व्यवहारासाठीचं म्हणून वेद इत्यादी शास्त्रांची रचना केली या जगात त्यांच्या स्वरूपाचा साक्षात्कार जितेंद्रिय योगी आपल्या प्राण प्राण्यांना वश करून भक्तीने प्रफुल्लित झालेल्या निर्मल हृदयात करून घेतात तेचे जे श्रीकृष्ण साक्षात परब्रह्म आहेत वास्तवी यांच्याच भक्तीने अंतकरणाची पूर्ण शुद्धी होऊ शकते हे सखी ज्यांच्या सुंदर लिलांचे गायन वेदात आणि अन्य गोपनीय शास्त्रात व्यासासारख्या रहस्यवादी ऋषींनी केले आहे तेच आहे, हे आहेत हे अद्वितीय परमात्मा आहेत हे आपल्या लिलेने जगताची निर्मिती पालन पोषण तसेच सहार करतात पण त्यात आसक्त होत नाहीत जेव्हा वृत्तीचे राजे अधमाने वागू लागतात तेव्हा हे सत्वगुणाचा स्वीकार करून ऐश्वर सत्य शाश्वत निर्माण दया आणि यश हे गुण प्रगट करतात आणि जगताच्या कल्याणासाठी युगायुगामध्ये अनेक अवतार धारण करतात अहो पाहना ह्या मधुवंश अत्यंत प्रशंसनीय आहे कारण लक्ष्मीपती पुरुषोत्तम श्रीकृष्णांनी जन्म घेऊन या वंशाला सन्मान केला के आहे हे के पवित्र मधुवनही अत्यंत धन्य होय जी यांनी आपल्या हिण्या फिरण्याचे सुशोभित केले आहे केवढी आनंदाची गोष्ट आहे की द्वारकापुरीने स्वर्गाच्या यशाचा तिरस्कार करून पृथ्वीचे पवित्र यश वृद्धिगंत केले आहे म्हणूनच येथील प्रजा मोठ्या प्रेमाने आणि मंद हास्ययुक्त कृपादृष्टीने पाहणाऱ्या आपल्या स्वामी भगवान श्रीकृष्णाचे सदैव दर्शन घेत असते अग सखी ज्यांचे ज्यांनी प्राणी ग्रहण केले आहे त्या स्त्रियांनी निश्चितच व्रतस्नान होम हवन इत्यादींनी परमात्म्याची आराधना केली असली पाहिजे कारण ज्यांच्या केवळ स्मरणाने रजगोपी आनंद विभोर होऊन मूर्छित होत त्यांच्या अधरामृताचे या वारंवार सेवन करतात स्वयंवरात यांनी शिशुपाल आदी उन्नत राजांची मानहानी करून आपल्या बाहुबलाने त्यांना जिंकून आणली होती तसेच प्रद्युम्न सांब अंब इत्यादी ज्यांचे पुत्र आहेत त्या रुक्मिणी आधी आठ पठ्ठराण्या आणि भौमासुराला मारून आणलेल्या ज्या हजारो पत्न्या आहेत त्या खरोखरच धन्य आहेत कारण या सगळ्या जणींनी स्वतंत्रता आणि पवित्र यांनी रहित स्नाल्या स्त्रीजीवन पवित्र आणि उज्ज्वल बनविले आहे यांच्या महिम्याचे काय वर्णन करावे यांचे पती साक्षात कमलनयन श्रीकृष्ण प्रिय वाचनाने आणि प्रिय वस्तू देऊन यांच्या हृदयातील प्रेम वृद्धिगंत करीत त्यांच्या घरातूनच कधीही दुसरीकडे जात नाहीत हस्तिना स्त्रिया याप्रमाणे वार्तालाप करीत असतात श्रीकृष्ण मंद हास्ययुक्त प्रेमळादृष्टीने त्यांचे अभिनंदन करून तिथून निघाले नेहभभावामुळे अजात शत्रू युधिष्ठराने रस्त्यात शत्रूने त्यांच्यावर आक्रमण करू नये म्हणून चतुरंग शेणा श्रीकृष्णाबरोबर दिली सदृढ प्रेमवर्धनामुळे कुरुवंशी पांडव भगवंताच्या बरोबर बऱ्याच अंतरापर्यंत आले ते श्रीकृष्णाच्या विरहामुळे व्याकुळ झाले होते त्यांना पर्वत पाठवून श्रीकृष्ण सात्यकी उद्धव आदी मित्राबरोबर द्वारकेकडे गेले शवणका ते क्रुजाबद्दल बद्द, क्रुजाबद्दल पांचाल सुरशेन यमुना तटवर्ती प्रदेश ब्रह्मावर्त कुरुक्षेत्र मत्स्य सारास्वद आणि मरुदत्व देश पार करून सौवीर आणि अवीर देशाच्या पश्चिमेकडील अनर्थ देशात आले त्याचवेळी बरीच वाटचाल झाल्यान कारणाने भगवंताच्या रथाचे घोडे थोडेसे थकले होते मार्गामध्ये ठीक ठिकठिकाणी थीक, थीक, लोक भेट वस्तू देऊन भगवंताचा सन्मान करीत होते भगवंत सायंकाळी झाले की रथातून खाली उतरतात आणि जलाशयावर जाऊन संध्या वंदन करीत अद्याप दहावा समाप्त गोपाळ कृष्ण भगवान की जय भक्तांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शहर करा सबस्क्राईब करा तसेच बाजूला असलेल्या बेल बेलवर क्लिक करा म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील जय श्री कृष्णा